नमस्कार. माझं शिक्षण चालू असतानाच माझे बाबा, माझे लाडके बाबा मला सोडून गेले. अशा माझ्या बाबावर माझं एक दुःखदायी गाणं आहे, सुख हरले दुःख जिंकले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले. एक तेजस्वी मूल्यवान रत्न मला सोडून गेले, एक तेजस्वी मूल्यवान रत्न मला सोडून गेले. नैनी अश्रू आता वाहत राहिले, काटे अंगाला टोचत राहिले. नैनी अश्रू आता वाहत राहिले, काटे अंगाला टोचत राहिले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले. अपार प्रेम त्यांनी मला दिले, घडवले भरवले त्यांनी मला चांगले. अपार प्रेम त्यांनी मला दिले, घडवले भरवले त्यांनी मला चांगले. मार्गाला मला लावले, असे दिव्य रत्न माझे हरवले, असे दिव्य रत्न माझे हरवले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले. कष्ट करूनी उपाशी राहुनी, कष्ट करूनी उपाशी राहुनी, सोन्याचे घास त्यांनी मला चारले. कष्टता कष्टता जीवन त्यांचे संपले, कष्टता कष्टता जीवन त्यांचे संपले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले. गुणी गुणी ते ज्ञानी ज्ञानी ते, गुणी गुणी ते ज्ञानी ज्ञानी ते, नम्र इमानी सुंदर मनाचे ते. जग त्यांनी मला दावले, जग त्यांनी मला दावले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले. अपार कष्टाळू खूपच मायाळू, अपार कष्टाळू खूपच मायाळू, नम्र नम्र समजदार शहाणे, प्रसन्न प्रफुल्लित सुंदर किती देखणे. खऱ्या शिक्षणाचे अमृत त्यांनी मला पाजवले, खऱ्या शिक्षणाचे अमृत त्यांनी मला पाजवले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले. प्रेरणा देऊन प्रोत्साहन देऊन अपार मार्गदर्शन करून, प्रेरणा देऊन प्रोत्साहन देऊन अपार मार्गदर्शन करून चांगल्या शिक्षणाचे धडे त्यांनी मला दिले. असे कारंजे मला सोडून गेले, असे कारंजे मला सोडून गेले. सुख हरले दुःख जिंकले, एक दिवशी मूल्यवान रत्न मला सोडून गेले. नैनी अश्रू आता वाहत राहिले, काटे अंगाला टोचत राहिले, काटे अंगाला टोचत राहिले. सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले, सुख हरले दुःख जिंकले, अशा प्रकारे गाणं होतं.